नमस्कार, maakirasoi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचं लोणचं बनवणार आहोत. हे आहेत गावरान आंबे आणि हे एक किलो आंबे आहेत. तर हे मी पाण्यात ठेवलेत. पाण्यात ठेवल्यामुळे ते असे नरम पडत नाहीत, लवकर कडक राहतात. तर एक दिवस दोन दिवस आपण याला पाण्यात ठेवून लोणचं बनवू शकतो तोडून आणल्यानंतर. आणि लोणच्यासाठी आपल्याला जाड कातड्याचा आंबा वापरायचा आहे. तर हा स्पेशली लोणच्याचाच आंबा आहे. हे झाडाला पूर्ण लोणच्याचे आंबे येतात. याचा वापर जास्त करून लोणच्यासाठी होतो. आणि याचा कातडं असं जाड आहे. पातळ कातडं असलं लोणच्याचं म्हणजे लोणचं लवकर खराब होतं आणि सडून जातं लवकर ते. तर असं जाड कातड्याचाच आंबा आपल्याला वापरायचा आहे. हे बघा, तर मी आता हे पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे. कोरडे करून घ्यायचे, ओले अजिबात ठेवायचे नाही. आणि नंतर आपण याला फोडून घेऊया. आणि हे मसाले घेतलेत लोणच्यासाठी. हे बघा, हे आहे मसाले. हा आहे रामबंधू आचार पापड मसाला. एकच किलो आहे, त्यामुळे मग मी कमी घेतले हा मसाला. एक पॅकेट नाही लागणार एक किलोला, तर मग हे कमी घेतले कारण बाकीचे मसाले आपले भरपूर आहेत. तर ह्या आहे थोड्याशा मेथ्या, आपल्याला फो नंतर वरून फोडणी घालायची मेथ्यांची, तर तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी थोड्याशा मेथ्या घेतल्या. हे आहे कारळं खुरासणी, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, तर ते आहे कारळं. आणि आमच्याकडे कारळं म्हणतात, कोणी खुरासणी पण म्हणतात, तर मग तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. हे आहे मीठ, तर हे अर्धी वाटी मीठ मी इथे घेतलं आहे. हा आहे लाल मिरची पावडर, तर एक चमचा लाल मिरची पावडर मी इथे घेतले आहे एक किलो आंब्यासाठी. हे आहे अर्धी वाटी तीळ आणि थोडेसे मिरे आणि थोडंसं हिंग आणि थोडेसे लवंगा घ्यायचे आहेत. तर त्या मी नंतर फोडणीमध्ये घालणार आहे थोडेसे लवंगा, एक तर दहा ते बारा लवंगा या फोडणीमध्ये मी नंतर घालणार आहे. आणि ही आहे मोहरीची डाळ, ही आहे दोनशे ग्राम एवढी डाळ. तर एवढी मोहरीची डाळ इथे घेतली आहे मी दोनशे ग्राम एक किलोसाठी. तर आता हा आहे मसाला. मी आता हा सर्व मसाला बारीक करून घेणार आहे मिक्सरला. कारळा बारीक करायचं आहे, तीळ पण बारीक करायचे मिक्सरला, मोहरीची डाळ थोडीशी फिरवून घ्यायची आहे, मीठ पण त्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि हे बाकी जिन्नस थोडे सगळे फिरवून घ्यायचे मिक्सरला. फक्त मेथी आपल्याला वरतून फोडणीमध्ये घालायची आहे, तर मेथी आपण बाजूला काढून ठेवूया. आणि आता हा सगळा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेते. पहिले कारळं हे थोडं जास्त बारीक करायचं, नंतर मग तीळ, तीळ पण बारीक करायचे. म्हणजे जास्त बारीक म्हणजे लगेच बारीक भुकटी नाही, थोडी जाडी भरडी अशी तिळाची भुकटी करायची आहे. आणि कारळा पण थोडंसं जास्त जा बारीक नाही करायचं, लगेच पावडर नाही करायची, थोडंसं जाडं भरडं ठेवायचं. आणि इथं डाळच आहे तर ही थोडीशी फिरवून घ्यायची फक्त आणि मग हे मसाले सर्व त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर चला मी आता मिक्सरला बारीक करून घेते सर्व. आणि आंबे पण स्वच्छ कपड्याने पुसून सुकवून आणि मग कापून म्हणजेच फोडून घेते.
ही आहे करवंची आणि ही मी आता लोणच्यामध्ये वापरणार आहे. हे दोन टेबलस्पून एवढी करवंची मी घेतली आहे.
असा ओला नाही राहिला पाहिजे हा. असे मी सर्व आता पुसून घेते. हे बघा सगळे आंबे मी आता हे असे स्वच्छ पुसून घेतले आहेत कपड्याने. आता मी हे फोडून आणते. हे बघा मसाला आपला सगळा बारीक करून झाला आहे. हे आहे लाल तिखट आणि थोडंसं हिंग ठेवलं आहे त्याच्यावरती, एक काळी मिऱ्याची पावडर आणि थोड्याशा मेथ्या घेतल्या आहे, मेथीदाणे आणि सात आठ लवंगा घेतले आहे. हे वरून आपल्याला फोडणी द्यायची त्याला थोडंसं गरम करून. तर आता आपण हा सगळा मसाला हे सगळे जिन्नस एकत्र करायचे आणि परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचे, एकत्र करून परत फिरून घ्यायचे सगळे. तर मग आता आपण हे एकत्र करून घेऊया.
आणि दोन टेबलस्पून कळंचीसुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेतली होती या सामानासोबत, तीसुद्धा याच्यामध्ये घातली आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा.
छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि आता हे परत मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजेच फेरून घ्यायचं आहे. तर चला मी फिरून घेते एकदा. तर हे बघा आपण सगळा मसाला फिरून घेतला आहे, परत एकत्र करून घेतला आहे एकजीव. हे सगळं आपण असं जाडं भरडच घेतलं आहे. हे बघा एवढं आपण जाडं भरडं असं याला ठेवलं आहे.
आणि आता फोडून घेतलेल्या लोणच्याच्या फोडी स्वच्छ कपड्याने पुसून आणि सुकवून घेतलेले आहे मी, ते आपण याच्यामध्ये टाकून आता मिक्स करून घेऊया.
आणि आता आंब्याच्या फोडी याच्यामध्ये टाकून आपण व्यवस्थित अशा भरून घेणार आहोत. तर हे बघा हे आंब्याच्या फोडी मी याच्यामध्ये टाकल्या आहे आणि हे असे सगळे असं लोणच्याचा मसाला त्याला ब लावून घ्यायचा आहे, चांगला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे तो मसाला चिपकतो, त्याला पाणी सुटलेलं असतं त्यामुळे तो चिपकून जातो. आणि आता थोडीशी हळद मी वरतून त्याच्यामध्ये घालते. तशी तर मी दरवर्षी घरी बनवलेलीच हळकुंडाची हळद घालत असते, पण यावर्षी म लोणचं कमी आहे, एकच किलो घालायचं तर मी हळद नाही बनवली, तरी आंबारीची हळद छान असते म्हणून यावर्षी पॅकिंगचीच हळद मी लोणच्यासाठी वापरते.
आणि हे आहे एक कप तेल. आता एकच किलो लोणचं आहे म्हणून मी एक कप तेल घातलं आहे. पहिले लोणचं मुरण्यासाठी आपण तेल कमीच घालायचं, जास्त तेल घातल्याने लोणचं व्यवस्थित मुरत नाही मग, म्हणून पहिले मी आज कमी तेल घालते. आणि नंतर जेव्हा लोणचं मुरेल पंधरा वीस दिवसानंतर, तेव्हा नंतर मग मी परत एक दोन कप तेल याच्यामध्ये
असंच परत थोडंसं गरम करून त्याच्यामध्ये वरतून नंतर सोडेल, गरम करून व थंड कर करून नंतर टाकायचं. तर पण लोणचं टाकताना तरी कमीच तेल घालायचं, म्हणजे लवकर लोणचं मुरतं आणि त्याला पाणी सुटतं. नाही तर जास्त तेल घातलं तर त्याला पाणी नाही सुटत मग. आणि तेल कधी थंड करूनच टाकायचं आहे आपल्याला.
हे बघा, तेल छान थंड झालं आहे, त्यातले बुडबुडे पण कमी झालेत आता. तर मग आता मी हे तेल घालून घेते याच्यामध्ये आणि मिक्स करून घेते छान. या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं सर्व तेल टाकल्यानंतर. पण जास्त तेल तुम्ही घालू नका, म्हणजे लोणच्याला पाणी सुटणार नाही मग आणि मुरणार नाही ते लवकर. या पद्धतीनं ताटात तेल टाकून मिक्स करून घ्या छान. आणि आता आपण लोणचं भरून घेणार आहोत. माझ्या पहिल्या भरणीमध्ये लोणचं ऑलरेडी आहे टाकलेलं गेल्या वर्षीचं, आणि यावर्षी एकच किलोचं थोडंसंच लोणचं घातलं आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून मी आता हे या डब्यामध्ये भरून घेते. तर हा डब्बा मी छान धुवून चांगला दोन दिवस उन्हात वाळवून व निर्जंतुक करून घेतला आहे. तर आता हे लोणचं याच्यामध्ये मी भरून घेते आणि कपड्याने आपल्याला याला बांधून ठेवायचं आहे, कॉटनच्या कपड्याने, म्हणजे हवा पास होईल आणि लोणचं खराब होणार नाही. आणि बांधून झाल्यानंतर आपल्याला एका टोपलीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा डबा ठेवायचा आहे, म्हणजे उष्णता नाही लागणार आणि लोणचं खराब नाही होणार. तर तयार आहे आपलं आंब्याचं लोणचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
धन्यवाद.